हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर असं म्हणता येईल आपल्याला की आज एकदम त्रिवेणी संगमच आहे, कारण आज दत्त जयंती आहे, पौर्णिमा आहे मार्गशीर्ष महिन्यातली आणि आपला दुसरा महालक्ष्मी देवीचा गुरुवार आहे. तर इथं बघा, आता मी ना दर पौर्णिमेला मी माझ्या कुलदेवीला ना अभिषेक घालत असते. तर इथं मी येडेश्वरी देवी आईच्या मूर्तीवरती अभिषेक घालत आहे आणि त्यानंतर मग मी तुळजाभवानीच्या देवी देवीच्या मूर्तीवरतीही अभिषेक घातलेला आहे. दर पौर्णिमेला माझ्या या सेवा असतात. तर आज ना इतकी माझी तारेवरची कसरत झालेली आहे, कारण माझं पारायणही सुरू आहे आणि आज पारायणाचा एकदम शेवटचा दिवस आहे वाचनाचा. तर आज दहा अध्याय होते पारायणाचे आणि मला घरचं सर्व उरकून त्यानंतर मला केंद्रामध्ये जायचं होतं पारायण करण्यासाठी. तर इथं मी पहिल्यांदा सकाळी लवकर उठली, सगळं कामं वगैरे आवरली आणि त्याचनंतर आज अन्नपूर्णा जयंतीसुद्धा होती, तर त्यामुळे मग मी शेगडीची पूजा केली. आणि एरवी पण मी गुरुवारी शेगडीची पूजा नक्कीच करते. गुरुवारी, पौर्णिमा, शुक्रवार, अमावस्या या दिवशी मी शेगडीची पूजा नक्कीच करते. तर अशा पौर्णिमेच्या पहिल्या मी माझ्या सेवा करून घेतल्या, सर्व देवपूजा वगैरे व्यवस्थित उरकून घेतली. देवी आईला ना छान असा सुंदर मळवट भरून मी आईची पूजा करून घेतलेली आहे. तर इथं बघा, मी असा हळदीचा छान असा मळवट भरून घेतला. आधी मी कुलदेवीला मळवट भरला आणि त्यानंतर मग मी तुळजाभवानी देवी आईला मळवट भरला. तर खरंच आज आईने ना खूप खूप सुंदर मळवट भरून घेतला माझ्याकडून आणि ते पण एकदम पटकन, कारण देवीलाही माहीत असेल की कदाचित मला जास्त घाई आहे आणि कारण एरवी मला मळवट भरायला खूप उशीर होतो.
नमो नमः. ओम श्री तुळजाभवानी देवी नमो नमः. ओम श्री तुळजाभवानी देवी नमो नमः.
तर अशा प्रकारे मग मी कुलदेवीची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग आपल्याला आज दत्त जयंती असल्यामुळे स्वामींचाही अभिषेक करायचा आहे. तर स्वामींचा अभिषेक करताना आपल्याला एकवीस श्लोक श्लोकी पवमान सूक्त वाचायचं आहे, श्री सूक्त वाचायचं आहे, त्यानंतर पुरुष सूक्त वाचायचं आहे. सुरुवात आपल्याला गणपती अथर्व शीर्षापासून करायची आहे. गणपती अथर्व शीर्ष, त्यानंतर मग पुरुष सूक्त, श्री सूक्त आणि एकवीस श्लोकी पवमान सूक्त असं म्हणून आपल्याला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. जर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तुम्ही दत्तगुरूंच्या मूर्तीवरही अभिषेक घालू शकता. तर अशा प्रकारे मग मी स्वामींचा अभिषेक घातलेला आहे. तर कुलदेवीची पूजा वगैरे झाल्यानंतर सर्व रोजची देवपूजा उरकल्यानंतर मी स्वामींना छान असा अभिषेक घातला. त्यानंतर स्वामींचं आवडतं असं हिना अत्तर स्वामींना लावलं. स्वामींना छान असे नवे वस्त्र घातले आणि इथं स्वामींची छान अशी पंचोपचारे मी मस्त अशी पूजा करून घेतली. तर आज मला थोडीशी घाई झाली सकाळी उठल्यापासून, कारण मी पहाटे साडेतीनला उठलेली होती. पण सर्व सर्व सेवा माझ्याकडून खूप खूप छान करून झाल्या आजच्या. ज्या ज्या मी गुरुवारच्या सेवा ठरवल्या होत्या पौर्णिमेच्या आणि गुरुवारच्या त्या सर्व झाल्या. तर हे बघा, हे हिना गोल्ड हे ना खूप मस्त धूप आहे. तर हे खास मी स्वामींसाठी ही धूप घेतलेली आहे. तर ही धूप ना मी दर गुरुवारी लावते. तर ह्याचा इतका छान सुगंध आहे, सगळ्या घरभर याचा सुगंध इतका मस्त जा-, वा-, वास पसरतो ना, तर खरंच हा सुवास स्वामींचा फेवरेट आहे. आणि आपल्या घरातही ना ह्याच्यामुळे एक, एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते. तर बघा, इथं आपली सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. एकदम प्रसन्न असं पूजाचं वातावरण आहे. तर घरचं मी सर्व उरकून घेतली कामं आणि त्यानंतर मग मी पूजा वगैरे उरकून केंद्रामध्ये आले. तर केंद्रामध्ये बघा किती सुंदर रांगोळी काढली होती आल्या आल्या. दत्तगुरूंच्या जन्मोत्सवासाठी खूप छान डेकोरेशन केंद्रामध्ये केलेलं होतं. त्यानंतर मग गुरुचरित्र वाचन करायला सुरुवात झाली. तर मी एकदम वेळेत पोचलेली होती. त्यानंतर गुरुचरित्र वगैरे खूप छान वाचन झालं. आज शेवटचा दिवस होता पारायणाचा, वाचन पूर्ण केलं आणि त्यानंतर मग मी दत्तगुरूंचा बारा एकोणचाळीसला जन्म झाला ती आरती घेऊन केंद्रामधील प्रसाद घेऊन घरी आले. तर घरी येऊपर्यंत साधारण दीड वाजला होता आणि इथं मग मी मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेची तयारी सुरू केली. तर इथं सर्व भांडी सुंदर एकदम लखलखीत घासून घेतली पूजेसाठी जी लागणार होती ती मला. आणि त्यानंतर मग मी साधारणपणे चार वाजता महालक्ष्मी देवी आईची पूजा मांडायला सुरुवात केली. म्हटलं पूजा मांडून ठे घेऊयात आणि त्यानंतर पूजा मांडपर्यंत मग पाच वाजणारच होते आणि प्रदोष काळात मग मी लक्ष्मी देवीची पूजा करणार होते. तर मला साधारणपणे पाच वाजले लक्ष्मी देवीची संपूर्ण मांडणी करायला आणि पूजा होईपर्यंत मला साडेसहा वाजलेले होते. तर अशी मस्त प्रदोष काळामध्ये महालक्ष्मी देवी आईनं माझी पूजा क माझ्याकडून पूजा करून घेतली. तर इथं बघा मी आता पहिल्यांदा अष्टदल कमळ काढलेलं आहे. तर आपल्याला कलश ठेवण्यासाठी ना खाली आपल्याला तांदळाच्या रास किंवा अष्टदल कमळ काढायचं असतं. हे अष्टदल कमळ म्हणजे खुद्द लक्ष्मी स्वरूप आहे, याच्यामध्ये अष्टलक्ष्मींचा वास असतो. तर हे कमळ तुम्ही नक्की काढत जा कलश ठेवण्याच्या आधी आणि त्याच्यावरती नंतर हळदी आणि कुंकू व्हायचं असतं.
आता माझा कलश वगैरे मांडून झालेला आहे आणि पूजेची तयारी सुरू आहे. तर इथं मी कलशात आता एक रुपयाचं नाणं टाकलं, त्यानंतर सुपारी वगैरे टाकली, हळदी कुंकू फूल वगैरे टाकून आता मी कलश सजवायचं काम करणार आहे.
तर
तर माझी काय असं जास्त साडी किंवा मुखवटा घालून वगैरे सजावट नसते, मी साधीच पूजा मांडते, पण त्यातूनही मी त्याही पूजेला खूप सुंदर करायचा प्रयत्न करते. जसं मला जमेल तसं मी सुंदर अशी पूजा मांडायचा प्रयत्न करते. तर जशी माझ्याकडून लक्ष्मी आईने ना यावेळेस खरंच खूप खूप छान सुंदर पूजा करून घेतली. आणि आज दत्त जयंती होती आणि त्याबरोबर आपल्याला पौर्णिमेला कुलदेवीचीही सेवा करायची असते. तर खरंच सांगते, खूप छान सेवा माझ्याकडून देवी आईने पार पाडून घेतल्या. खरंच आपण कोणीही नाही, आपले करते करविते आपले स्वामी महाराज आणि आपली देवी आई आहे. तर माझ्याकडून ही खरंच खूप छान अख्खा दिवस सेवा करण्यात गेला माझा आणि केंद्रामध्ये आरती वगैरे झाली, दत्तगुरूंचा खूप छान जन्मोत्सव झाला. तर आता मी इथं व्यवस्थित बघा, इथं माझा कलश किती सुंदर मांडून झालेला आहे. त्यानंतर मग आपण सुरुवात आपल्या नेहमी गणपती बाप्पापासून करतो. तर गणपती बाप्पांना मी पहिल्यांदा अभिषेक घालून घेतला, त्यानंतर मग त्यांची स्थापना केली आणि मग पूजेला सुरुवात केली. तर गणपती बाप्पांना पण मी वस्त्रमाळा वगैरे घालून घेतल्या, छान प्रकारे त्यांची पूजा केली आणि मग मी लक्ष्मी देवीला अभिषेक घातला आणि मग लक्ष्मी देवीची पूजा केली. तर आज जेवढ्या सेवा मला करायच्या होत्या तेवढ्या सर्व सेवा माझ्याकडून लक्ष्मी देवी आईने करून घेतल्या, दत्तगुरू महाराजांनी करून घेतल्या, स्वामींनी करून घेतल्या. तर खरंच आजचा दिवस खूप खूप छान पार पडला. तर इथं बघा, आता माझी लक्ष्मी देवीला अभिषेक घालून झालेला आहे आणि मी लक्ष्मी देवीला तांदळाचं आसन दिलं होतं आणि ह्या त्या चौरंगावरती ना अष्टलक्ष्मी कमळ आहे, म्हणून त्या चौरंगावरती मी लक्ष्मी देवीची स्थापना केली. आणि त्यानंतर मग मी श्रीयंत्रावरती पण पंचामृताचा अभिषेक घातला, कारण आज पौर्णिमा होती आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार होता. मग मी दर पौर्णिमेला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते. तर आता मग मी ते छान असं बघा सर्व अभिषेक वगैरे आपले उरकले आणि आता पूजेला सुरुवात केली. तर इथं बघा किती छान कु हळदी कुंकाचा टिळा लक्ष्मी देवीने माझ्याकडून लावून घेतलेला आहे. जसंच टिळा लावला ना तसंच लक्ष्मी देवीचं रूप इतकं खुलून दिसायला लागलं की स्वतः ती तिथं येऊन विराजमान झालेली आहे. हा फोटो ना माझ्या हृदयाच्या खूप जवळचा आहे, असं मला वाटतं की लक्ष्मी देवी स्वतःच त्याच्यात विराजमान आहे. तर इथं मी आता व्यवस्थित सर्व पूजा उरकून घेतलेली आहे, हळदी कुंकू वगैरे वाहिलं, छान असं सर्व पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला सुरुवात केली. तर श्रीयंत्रावरती माझं कुंकुमार्चन झालं. त्यानंतर मग मी श्री धनलक्ष्मी देवीची कुंचम सेवा केली. तर या सेवा मी दर गुरुवारी नक्की करते आणि पौर्णिमेला मी कुंकुमार्चन करते आणि दर शुक्रवारी पण मी कुंचम सेवा करते. तर ह्या धनलक्ष्मीची धनलक्ष्मी आईच्या कुंचममध्ये ना आपल्याला सर्व लक्ष्मी देवी आईच्या आवडत्या गोष्टी टाकायच्या असतात. तर इथं मी सुरुवात बघा चार लवंगा घेतल्या आणि एक चांदीची लवंग होती, अशा मी पाच लवंगा घेतल्या आणि त्यानंतर असं सर्व देवीच्या वस्तू वगैरे भरून ल व्यवस्थित छान अशी कुंचम सेवा केली. आणि त्यानंतर मग मी सगळ्यात लास्ट रांगोळी काढली, कारण कसं आहे मी पूजा करायला गेली तर रांगोळीचा माझा हात, साडीचा पदर किंवा हात वगैरे लागतो आणि ती रांगोळी पुसली जाते आणि सगळं पूजेचं स्वरूप व्यवस्थित नाही दिसत. कारण कुठलीही पूजा म्हटलं ना, रांगोळीनेच चार चांद त्या पूजेला लागतात. रांगोळीनेच खरंच ती पूजा खूप खूप सुंदर दिसायला लागते. म्हणून मग मी काय करते, सगळ्यात शेवटी मी रांगोळी काढून घेते, जेणेकरून ती रांगोळी पुसली जाणार नाही. तर इथं मग मी आता बघा किती सुंदर पूजा झालेली आहे आपली. आणि तुम्हाला इथं पुढे बघा, लक्ष्मी देवीच्या हृदयामध्ये ना एकदम जसंच मी व्हिडिओ करत होते ना, तर एकदम तिच्या हृदयामध्ये मला अशी एक ज्योत दिसली. तुम्हालाही दिसली? तर ती ज्योत पाहून मला तर इतका आनंद झाला ना, मला असं वाटलं की देवी आईने माझी पूजा स्वीकार केली आणि मला भरभरून आशीर्वाद दिला. माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी येत होतं. खरंच मला खूप आनंद झाला. तर इथं बघा अशी सुंदर अशी आपली आता आजची मार्गशीर्ष दुसऱ्या गुरुवारची पूजा झालेली आहे. आणि मला असं वाटलं की ती ज्योत बघितल्यानंतर लक्ष्मी देवीचा आशीर्वादच मला प्राप्त झालेला आहे.
तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्याची दुसऱ्या गुरुवारची महालक्ष्मी देवी आईची पूजा झालेली आहे आपली. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.